सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं पोस्टर फाडलं होतं, त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरचा फोटोसुद्धा होता. तर तुम्ही काय सांगणार आहे? भाजप एकीकडे पूर्ण आंदोलन करत आहे, तर विरोधकांचं असं म्हणणं आहे की ते असंच राजकारण करत आहे, तर तुम्ही काय सांगणार आहे?
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आदरणीय आहेत, आमचे श्रद्धास्थान आहे. आमच्या मनात त्यांच्याबद्दल खूप आदर आहे. असा महापुरुषाचा फोटो जाळण्याचा प्रयत्न कोणी केला, फाडण्याचा प्रयत्न केला, तो हा एक चूक आहे, एक गुन्हा आहे. आणि या गुन्हा जितेंद्र आव्हाडने गेल्या दिवशी केलेला आहे आणि याच्या आधारावर त्यांच्या विरोधात जबरदस्त कारवाई झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की सर, काँग्रेसच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे, एकीकडे पूर्ण Maharashtra च्या राज्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे, पाणी टंचाईचे मोठा मुद्दा सुरू झालेला आहे आणि मुख्यमंत्री ते सुट्टीवर गेले, साताऱ्याच्या गावी गेले, तर तुम्ही काय सांगाल?
मुख्यमंत्री कालपर्यंत इकडे होते. आज त्यांनी एक शेती चा कार्यक्रम बघण्यासाठी ते महाबलेश्वरमध्ये स्वतःच्या गावात होते फक्त एक दिवसासाठी. बाकी नेत्यांसारखे लंडनमध्ये ते थंडीमध्ये फिरत नाही. तो Maharashtra त आहे. Maharashtra मध्ये जो दुष्काळग्रस्त एरिया आहे त्या एरियामध्ये, त्या क्षेत्रामध्ये गेलेले आहेत आणि शेतकऱ्यांबरोबर ते संवाद करत आहेत.
तिसरा प्रश्न असं आहे की आता संजय राऊतनी ट्विट केलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की आता मला सत्ताधार पक्षाकडून नोटीस आलेलं आहे, तर तुम्ही काय सांगणार आहे याबाबत?
सत्ताधार
सत्ताधार पक्षाकडून नोटीस आलेलं आहे, डेफोमेट्रीचं एक नोटीस आलेलं आहे त्यांच्याकडे.
हा नोटीस यामुळे आलेला आहे की कारण त्यांनी एक गुन्हा केलेला आहे. त्यांनी सामना न्यूजपेपरमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या विरोधात एक चुकीचा विधान केलेला आहे, चुकीचा लेखणी केलेला आहे. त्यांच्या लेखणीमध्ये मुख्यमंत्रीचा अपमान, मानहानीचा अपमान आणि अब्रू नुकसानी झालेली आहे आणि यामुळे मुख्यमंत्री साहेबांतर्फे एक लीगल नोटीस त्यांना पाठवलेलं गेलं आहे आणि त्यांना सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही येत्या 3 दिवसात मुख्यमंत्री साहेबांची माफी मागा, नाहीतर तुमच्या विरोधात सिव्हिल आणि क्रिमिनल ॲक्शन होईल. म्हणजे त्यांच्या विरोधात कोर्टमध्ये जाऊन त्यांना जेलमध्ये टाकण्याचा एक कारवाई सुरू होईल आणि यामुळे त्यांना एक चांगला वाटतो तो आता त्यांचा विषय आहे. जेलमध्ये ते गेलेले होते आणि जेलमध्ये जाऊन, आर्थर रोड जेलमध्ये जाऊन त्यांना मजा आला होता बहुतेक आणि त्यामुळे आता सांगतात की पुन्हा मी जेलमध्ये जाणार आणि अब आएगा मजा. म्हणजे आर्थर रोड जेलमध्ये त्यांना मजा येत आहे, तो यासाठी ते जेलमध्ये जाण्यासाठी ते उत्सुक आहेत आणि खूप प्रसन्न आहेत.